गोळीबार प्रकरणामध्ये पुरवणी चार्जशीट न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली त्याच्यामध्ये वैभव गायकवाड यांना कुठलाही गुण नसल्याचं त्याच्यात दाखवण्यात आले काय नेमकं तुमच्यापर्यंत माहिती आहे तुमच्या वकिलांशी याबद्दल काय माहिती बोल आपल्या माध्यमातून मला कळालं की क्लीनचीट मिळाली जो आरोपी वैभव गायकवाड हा त्या घटनास्थळी सी सी फुटेजमध्ये केले त्या ठिकाणी सीसी फुटेज मध्ये पाहिलेले असताना लोक उघड्या डोळ्याने बघतायत की अशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे जी राजकीय दबावाखाली काम करते आज पोलीस प्रशा प्रशासन गेल्या वर्षापासून वर्षभरापासून मी अनेक अर्ज केले माहितीचे अधिकार टाकले की आरोपींचे त्यांनी जे बाळगलेले पिस्तूल त्यांचे लायसन रद्द केले नाही त्या ठिकाणे अनेक असे हिट ही, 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 ही लिस्टवर असलेले अनेक आरोपी त्या ठिकाणी त्या स्पॉटला त्या बाहेर उभे होते म्हणजे नियोजित कट असलेल्या आरोपींना सुद्धा त्या गुन्ह्यात समाविष्ट केलेलं नाहीये आपण असं अनेक इन्सिडन्ट बघतोय अशा अनेक घटना बघतोय की ज्याच्यामध्ये आरोपी घटनास्थळी नसताना सुद्धा त्यांना जेलमध्ये टाकलेले या ठिकाणी तर उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलेले की वैभव आयकवाड त्या घटनास्थळी त्या ठिकाणी सर्वप्रथम आला त्याने गणपती आयकवाड यांना बोलवलं त्याच्यानंतर त्या ठिकाणी अनेक कुंड त्याच्यावरती अनेक गुन्हे पोलिसमध्ये असलेले असे अनेक गुंड त्या ठिकाणी बोलवण्याचं कार्य वैभव गायकवाडने केलेले एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरावे असताना सुद्धा हे मला वाटतं की अतिशय दुर्दैव आहे आज मला कोणत्या प्रकारचं राजकीय बळ नसल्यामुळे हे झालेलं आहे आज जर देशमुख कुटुंब जे बीडला जे जी हत्याकांड झालेले आहे त्याच्यामध्ये देशमुख कुटुंबाला कुठेतरी राजकीय बळ असल्यामुळे त्या ठिकाणी थाल मोठ्या प्रमाणात एस आय टी क्राईम ब्रँच सीबीआई हे सगळेजण तिकडे त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चौकशी करून अटक केलेली आहे आणि तपास त्या ठिकाणी जोमाने पण जर जर इकडे आपण या ठिकाणी कोणत्या प्रकारचं राजकीय पाठबळ नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे तुमच्या वकिलांशी याबद्दल काय बोलणं झालंय का, का चार्जशीट कधी दाखल केली आहे काय कारण पुरवणी जबाबदारी नोंद ठेवली काय तुमच्या वकिलांशी वकिलांशी बोलणं झालेलं आहे वकिलांनी सांगितलं की आपण वरच्या पोटामध्ये दात मागू या गोष्टीसाठी पूर्णपणे त्या ठिकाणी न्यायाकडे न्यायालयाकडे आम्ही दात मागू असं या ठिकाणी वकिलांशी बोलणं आलेलं आहे पण मला वाटतं की असले मुले। हता ना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस हताश आहेत मी पोलिसांना दोष देत नाही कारण की ज्या अनेक अशा घटना आहेत ज्या ठिकाणी आरोपी अवेल, अवेलेबल अवेलेबल नसताना सुद्धा त्या घटनास्थळी उपस्थित नसताना सुद्धा ते, ते जेलमध्ये आहेत या ठिकाणी तर आरोपी त्या ठिकाणी उपस्थित आहे सीसी फुटी म्हणजे मध्ये कैद आहे म्हणून मला ह्या ठिकाणी राजकीय मोठ्या प्रमाणात बळ दिलेलं आहे राजकीय दबावापोटी हे सगळं झालेलं आहे